को S N K तेरा तीनशे चौऱ्याहत्तर. या पुढे हे बघा, हा तो ऊस चांगला ऊसाच्या बांबूसारखा लांब कांड्याचा, सगळ्यात सशक्त. आपल्याकडे जेवढ्या जाती आतापर्यंत सांगितल्या त्या सगळ्यांच्या पेक्षा हा जाडीला जास्त आहे, वजनाला जास्त आहे. पण याच्यावर काल आपण पाहिलं कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये इतका पोका बोईंग आला होता, खाली ते गठुडी त्याच्यात तयार झाली होती. म्हणजे ज्याची शिफारस केली नाही असे वाण घेऊन याच्यात याला साखरेचं प्रमाण कमी आहे. संकेश्वरला त्या शास्त्रज्ञाला मी इथूनच फोन लावला की बाबा रे, हे तुम्ही शिफारस केलं नाही तर इकडं आमच्यापर्यंत पोहोचलं कसं काय? असं बियाण्याला ट्रायलला दिलं की तो शेतकरी काही वेळेला धंदा करतो आणि त्याची विक्री सुरू करतो. नर्सरीवाले पण उचलतात आणि मग हळूहळू त्याचा प्रवास असा पुढून सांगलीवरून आला, कारण सांगलीला लागून कर्नाटक आहे बाउंड्री, तिकडून मग सांगलीला लागून आपले जे जिल्हे असतील फार इकडे अकलूज, पंढरपूर काय असेल या मार्गे, करमाळा मार्गे इकडे पुढे प्रवास सुरू होतो.
हम्म हम्म.
पण आजकाल नर्सरींची रोपं आणायला शेतकरी फार पाहिजे तितक्या लांब जातात. आणि काही शेतकऱ्यांनी मग काय तुमचं विटा असेल किंवा तिकडे सांगली असेल तिथून अशी ही रोपं मिळवली. पण ज्याची शिफारस राज्यासाठी नाही, एखाद्या वाहनाखाली जास्त क्षेत्र जर वाढलं आणि तो वाहन जर योग्य नसेल तर कारखाना सुद्धा जो चार महिने चालणार आहे तो तीन महिने चालेल, कारखान्याच्या याच्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो, तुमच्यावर तर परिणाम होईलच. म्हणून ज्या वाहनाची शिफारस केली नाही तो वाहन घेऊ नका. पुढे घ्या. हे असे अनेक वाहन आहेत की ते राज्यासाठी देश पातळीवर शिफारस केलेले आहेत. लखनौच्या संशोधन केंद्राने शिफारस केलेले आहे. असे अनेक वाहन आहेत की पण त्याच्याकडे आपल्याकडे याचं बियाणं मिळेलच असं नाही. चला पुढे. ठीक आहे, आता थांबूया. आता ज्या वाहनाची शिफारस केली नाही असे दोन.